अजितदादांच्या जीवाला धोका होता म्हणूनच अजितदादांना लपून ठेवण्यात आलं होतं. अजितदादा आता जिवंत आहेत. ते आता सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स घेऊन समोर येणार. विमानात न सापडलेले सहावी व्यक्ती अजितदादाच होते. अजितदादा रजनीकांतसारखे एंट्री करणार, पत्रकार परिषद घेणार, अशा प्रकारच्या भरपूर बातम्या आता फिरत होत्या. परंतु या सर्व बातम्यांना आता ब्रेक लागलेला आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची तपासणी ने सीआयडीकडे देण्यात आलेले होते. तर या सीआयडीच्या माध्यमातून आज एक नवीन माहिती समोर आलेली आहे. या माहितीमुळे या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा लागलेला आहे. याच्या अगोदर पाहिलेल्या बातम्या, वाचलेले पेपर्सचा, सोशल मीडियावरती पाहिलेले व्हिडिओ हे आता सर्व असत्य ठरत आहेत. आता एक नवीन गुफे समोर आलेला आहे. यामधून आपल्याला अजितदादा जिवंत आहेत की नाही हे समजणार आहे. यासोबत मागच्या दोन दिवसांपासून एक बातमी वाऱ्यासारखे फिरत होते. ते बातमी म्हणजे अजयदादा विमानात बसण्याच्या अगोदर त्या विमानाचा रंग वेगळा होता. तो रंग हिरवा असल्याचा दावा करण्यात आलेला होता आणि ज्या ठिकाणी अपघात झाला त्या विमानाचा रंग लाल असल्याचा दावा करण्यात आलेला होता. खरंच या विमानात बसण्याच्या अगोदर या विमानाचा रंग हिरवा होता. त्यानंतर अपघाताच्या स्थळी जे विमान आहे तर त्या विमानाचा रंग लाल होता का, तर याविषयी सुद्धा महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. यासोबत विमान कोसळताना ज्यांनी पाहिलं असे गोजुबाचे सरपंच आणि उपस्थित असलेले ग्रामस्थ यांनी केलेला दावा तो म्हणजे विमानातून निळे पॅड घातलेला व्यक्ती या विमानातून उडी मारण्याचा प्रयत्न करत होता. यासोबत आमदार आणि खासदार यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांचे मिळालेले उत्तरे, तर या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर आणि शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओचा दृष्टिकोन तुमच्यापर्यंत सत्य माहिती पोहोचवण्याचा आहे. कोणतंही अफवा किंवा चुकीची माहिती न पोहोचवणे हाच आमचा दृष्टिकोन आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता बघा, अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ, हे सकाळ सर्वांसाठी दुःखाचे सकाळ ठरलेले होते, कारण या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं गोजोबाच्या परिसरामध्ये विमान कोसळलेलं होतं. परंतु हे विमान का कोसळलं, यामध्ये काही तांत्रिक बिघड होता का, काही दृश्यमानतेचा प्रॉब्लेम होता का, हा अपघात होता की घातपात होता, असे प्रश्न लगेच उपस्थित होऊ लागलेले होते. त्यामुळे संशय अजून दाट होत गेला आणि आज तागायत असं बोललं जात आहे की अजितदादा जिवंत आहेत. आता अजितदादा जिवंत आहेत हे का बोललं जात आहे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारावरती असं बोललं जात आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहोत. आणि खरंच जिवंत आहेत का, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
परंतु सीआयडीच्या माध्यमातून या अपघातासंदर्भात नवीन माहिती आता समोर आलेली आहे. यासोबत विमानाच्या शेपटीच्या भागात एक ब्लॅक बॉक्स असतो, तर तो ब्लॅक बॉक्स त्याच दिवशी ताब्यात घेण्यात आलेला होता. तर त्या ब्लॅक बॉक्समधून सुद्धा काही महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. तर ते माहिती सुद्धा आपण सविस्तर बघून घेऊयात. यावरून अजितदादांचा घातपात की अपघात हे आपल्याला स्पष्ट होणार आहे. यासोबत उपस्थित केलेले प्रश्न आणि या प्रश्नावरती निघालेला तोडगा, तर यावरून या ठिकाणी हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. परंतु शिवसेनेचे खासदार यांनी केलेले ते वक्तव्य ते म्हणजे अजितदादांनी एका भाषणामध्ये सत्ताधारी पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या फाईले दाखवलेल्या होत्या. या फाईल्स सर्व भ्रष्टाचार दाखवत होत्या. यामुळेच अजितदादांच्या जीवाला धोका होता का असं बोललं होतं. तर यामधील काही तथ्य समोर आलेलं आहे, तर ते तथ्य आपण बघणार आहोत. यासोबत विमानामध्ये सहा व्यक्ती होत्या, पाच डेड बॉडी का सापडलेल्या आहेत? अक्क विमान जळालं, परंतु अजितदादांच्या हातावरील घड्याळ आणि जॅकेट का जळालेला नव्हता? तर या संपूर्ण सर्व प्रश्नांची उत्तरं आता मिळालेली आहेत. सर्व प्रश्नांचा कोड आता सुटलेला आहे. तर याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगत आहोत. यासोबत अजय दादांचे पुतणे रोहित दादा पवार यांनी सुद्धा अपघात की घातपात यावरती सुद्धा आता बोलायला सुरुवात केलेली आहे. मागच्या आठ ते दहा दिवसांपासून, म्हणजेच भरपूर दिवस होऊन गेले, मागच्या अठ्ठावीस जानेवारीपासून अजून रोहित दादा पवार यावरती काहीही बोललेले नव्हते, परंतु त्यांनी आजपासून या प्रकरणावरती बोलायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी सुद्धा कॉन्फरन्स घेतलेली होती. त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या अपघातावरती संशय व्यक्त केलेला आहे. तर रोहितदादा पवार यांनी काय संशय व्यक्त केलेला आहे त्याविषयी सुद्धा माहिती बघून घेऊयात. रोहित पवार यांनी काय म्हटलेलं आहे त्यावरती आपण नजर टाकूयात. परंतु अजितदादांचा अपघात हा धुक्यांमुळे झाला की या ठिकाणी दुसऱ्या कोणत्या कारणामुळे झाला, तर हे सुद्धा आता स्पष्ट होत आहे. बघा, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छब्बीसची ती सकाळ संपूर्ण राज्यासाठी काळी सकाळ ठरली होती, कारण या दिवशी बारामतीचा आकाश हे धुक्याने व्यापलेलं होतं असं सांगण्यात येत होते. तर याच धुक्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेने राजकारणातील दमदार नेतृत्व गमावलेलं होतं. परंतु फक्त ही एक ऐकलेली बाजू होती. आता दुसरी बाजू समोर येत आहे. बघा, या लेअर जेट पंचेचाळीस विमानामध्ये अजितदादा नव्हतेच असं सुद्धा काही ठिकाणी बोललं जात आहे. अजय दादा आता जिवंत आहेत. अजय दादांना लपून ठेवण्यात आलेलं आहे. अजय दादांना त्यांच्या चुलत्याने म्हणजे शरद पवार साहेबांनी लपून ठेवलेला अशी सुद्धा काही ठिकाणी चर्चा सुरू झालेली आहे. अशा प्रकारचे दावे आता समोर येत आहेत. परंतु खरंच अजय दादा जिवंत आहेत का? खरंच ते परत येणार आहेत का? त्यांच्या जीवाला धोका होता म्हणून त्यांना लपवण्यात आलेलं होतं का?
तर या संपूर्ण प्रकरणाचा ताजा रिपोर्ट या ठिकाणी आता समोर आलेला आहे. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यासोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खासदारांनी सर्वात मोठा प्रश्न उपस्थित केलेला होता. तो प्रश्न म्हणजे अजितदादांचा अपघात झाला की घातपात झाला, हा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला होता. यासोबतच बजरंग सोनवणे म्हणजे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा एक प्रश्न उपस्थित केलेला होता. तो प्रश्न म्हणजे अजितदादांसोबत त्यांचे सुरक्षा रक्षक म्हणजेच कोण? विदीप जाधव होते, परंतु त्यांच्यासोबत त्या दिवशी त्या विमानामध्ये त्यांचे पीए का नव्हते? ऐनवेळी कुठे जरी दौरा असला, कुठे जरी सभा असली तरी पण अजितदादांसोबत त्यांचे दोन चार पीए सोबत असायचे. परंतु ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी पीए का नव्हते? तर या अपघाताचा आणि या पीएचा काही संबंध आहे का, याची चौकशी सुद्धा आता या ठिकाणी होत आहे. यासोबत वैमानिकाचा शेवटचा मेसेज काय होता? वैमानिकांनी कोणाला फोन केलेला होता का? वैमानिकाच्या मोबाईलमध्ये असे काही मेसेज सापडण्यात आलेले आहेत का? यासोबत अजितदादांचा पायलट हा शेवटच्या क्षणी का बदलण्यात आलेला होता? विमानात स्पोर्ट या ठिकाणी विमानाचा स्पॉट हा जमिनीवरती आदळण्यापूर्वी झालेला होता का? विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड होता का? यासोबत पायलटचा पन्नास कोटीचा विमा होता का? पायलट सुमित कपूर याला काही अमेज दाखवून किंवा हिप्नोटाईज करून हे कृती करण्यास भाग पाडण्यात आलेलं होतं का? तर अशा प्रकारचे प्रश्न अमोल मिटकरी म्हणजे जे अजितदादा गटाचे आमदार आहेत तर त्यांनी उपस्थित केलेले आहे. तर त्यावरती काही स्पष्टीकरण मिळालेले आहे का, हे सुद्धा आपण बघून घेऊयात. यासोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अख्खं विमान जळालं बघा. अख्खं विमान जळालं तरी पण कागदपत्र जळालेले नव्हते. काही फाईल्स आपण व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये सुद्धा पाहिलेले आहेत. अख्खं विमान जळालं परंतु कागदपत्रे जमा जळाले नाहीत. विमानात सहा व्यक्ती होत्या, पाच डेड बॉडी सापडल्या. अख्खं विमान जळालं पण दादांच्या हातावरील घड्याळ असेल किंवा जॅकेट असेल हे का जळालं नाही, अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित केलेले होते. खरंच वी व्हिजिबिलिटीचा प्रश्न म्हणजेच खरंच त्या दिवशी धुक्यांचा काही प्रश्न होता? त्याही मनामध्ये खरंच दादा होते का, अशा प्रकारचे प्रश्न आता दल्ली बोळापासून ते बारामतीच्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण भारत देशामध्ये हा अपघात की अघातपात असा संशय सुद्धा व्यक्त केला जात आहे.
एकंदरीत विचार करायला गेला तर अठ्ठावीस जानेवारी रोजी अजय दादांचा आठ वाजून छियाऐंशी मिनिटांनी विमान अपघातामध्ये मृत्यू झाला अशी पहिल्यांदा बातमी आली. तर त्या बातमीमध्ये काय सांगण्यात आलं की बारामतीच्या जवळच्या परिसरात, म्हणजे कोणत्या, तर गोजबाच्या परिसरामध्ये एक लेअर जेट पंचेचाळीस कंपनीच व्ही एस आर कंपनीच लेअर जेट पंचेचाळीस हे विमान कोसळलं. दुसरी बातमी काय आली की या विमानामध्ये सहा जण होते. तर ही दुसरी बातमी झाली. यानंतर तिसरी बातमी काय आली तर यामध्ये अजितदादांसोबत अजून पाच जण होते, म्हणजेच या विमानामध्ये अजितदादा होते अशी तिसरी बातमी आली. त्यानंतर पुढची बातमी काय आली की अजय दादांचा या विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. अशा पद्धतीने तीन चार बातम्या लागोपाठ आल्या. विचार करायला गेला तर नऊ साडेच्या दरम्यान पहिली बातमी आली. त्यानंतर दहा साडे अकरा वाजेपर्यंत सर्वांना कळालेलं होतं. परंतु या दिवशी काय झालेलं होतं, माध्यमांच्या माध्यमातून एक चुकीची बातमी गेलेली होती. आता ही बातमी नकळत गेलेली होती का कळत गेलेली होती तर याचा अजून शोध लागलेला नाही. तर माध्यमांच्या माध्यमातून कोणती बातमी चुकीची गेली तर ती बातमी म्हणजे या विमानामध्ये सहा व्यक्ती होत्या खरं, तर या विमानामध्ये पाचच व्यक्ती होत्या. तर याचा रिपोर्ट डी जी सी ही जी विमानाची कंपनी आहे तर त्यांच्या माध्यमातून हा रिपोर्ट जारी करण्यात आला. त्याचा मॅनिफेस्टो सुद्धा जारी करण्यात आला आणि त्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा पाचच व्यक्ती असल्याचा दावा करण्यात आला आणि विमानामध्ये सुद्धा पाचच व्यक्ती होत्या. मग ते सहावी व्यक्ती होते की नाही, तेवी व्यक्ती अजितदादा होते का, असा प्रश्न त्यावेळेस उपस्थित झालेला होता. परंतु खरंच या विमानामध्ये किती व्यक्ती होत्या, या व्यक्तींपैकी किती व्यक्ती मृत्युमुखी पडल्या, यामध्ये अजितदादांचा समावेश आहे का, हे सुद्धा आपण बघून घेऊयात. परंतु मागच्या आठ दिवसांपासून संपूर्ण भारत देशामध्ये, यामध्ये महाराष्ट्र राज्य असेल, विविध राज्य असतील, म्हणजेच अजितदादांवरती प्रेम करणारी जनता असेल, गावखेड्यातील वयस्कर व्यक्ती असतील, तरुण नेतृत्व असतील, तर सर्वजण अजितदादा जिवंत आहेत अशा पद्धतीच्या चर्चा करत आहेत. गावखेड्यापासून ते शहरी भागापर्यंत एकच चर्चा सुरू आहे. तर खरंच अजयदादा जिवंत आहेत का या प्रश्नावरती आता आपण लगेच बोलणार आहोत. म्हणजेच काय होईल की तुमचा सुद्धा जो काही गैरसमज असेल, समज असेल तर तो दूर होऊन जाईल. कारण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून चुकीची माहिती देत नाही. जिवंत असेल तर आपण त्याचे पुरावे देणार, जिवंत नसेल तर त्याचे पुरावे सुद्धा आपण देणार असतो. त्यामुळे पुराव्यांच्या आधारावरती कोणतीही गोष्ट स्पष्ट करावी लागत असते. तर अजयदादा जिवंत आहेत हे कोणत्या पुराव्यांच्या आधारावरती बोललं जात आहे, गावखेड्यापासून ते शहरी भागापर्यंत का चर्चा सुरू आहे, तर त्याच स्पष्टीकरण लगेच देतो. आता बघा, एकंदरीत विचार करायला गेला तर शिवसेनेचे खासदार कोण? संजय राऊत साहेब. तर यांनी उपस्थित केलेला प्रश्न आणि त्या प्रश्नामुळे तयार झालेले नरेटिव्ह यामुळे सुद्धा अजितदादा जिवंत असल्याची चिन्ह दिसून येत होती. या खासदार साहेबांनी स्पष्ट सांगितले की अजयदादांच्या जीवाला धोका होता, कारण अजयदादांनी एका भाषणामध्ये वक्तव्य केलेलं होतं की सत्ताधारी पक्षांच्या भ्रष्टाचार फाईल्स माझ्याकडे आहेत, त्यांचे पुरावे आहेत, यामुळे अजितदादांच्या जीवाला धोका होता. तर या धोक्यामुळे अजितदादांना लपून ठेवण्यात आलेलं आहे का? तर असं एक नरेटिव्ह तयार झालं आणि त्यामुळे काय वाटतंय की अजितदादा जिवंत आहे, त्यांच्या जीवाला धोका होता म्हणून त्यांना लपून ठेवण्यात आलं. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे अजयदादा जिवंत आहेत हे कोणत्या आधारावरती बोललं जात आहे ते लक्षात घ्या. बघा, अठ्ठावीस जानेवारी रोजी म्हणजेच काय तर त्या दिवशी बुधवार होता, ज्या दिवशी अपघाताला विमान कोसळला. तर त्या अठ्ठावीस जानेवारी रोजी अजयदादा गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी जोराचा हंबरडा फोडला आणि ते काय म्हटले की अजितदादांची बॉडी नाहीये, अजयदादा खूप हुशार माणूस आहे, अजयदादा जिवंत आहेत. आता या त्यांच्या भावनिक वाक्य होतं. तर या भावनिक वाक्यामुळे काय झालं की संपूर्ण महाराष्ट्र राज्याला वाटलं की अजयदादा जिवंत आहेत, यामध्ये काहीतरी वेगळंच तथ्य दिसून येत आहे. तर ही दुसरी गोष्ट. तर या आधारावरती सुद्धा बोललं जात आहेत की दादा जिवंत आहेत. यानंतर अजय दादा जिवंत आहेत ही चर्चा का पसरलेली आहे, तर त्याचं तिसरं कारण बघा. बघा अजितदादा विमानामध्ये बसतानाचे फुटेज बघा. ज्या V S R layer jet पंचेचाळीस कंपनीच्या विमानामध्ये अजितदादा मुंबईमधून बसलेले होते, तर ते मुंबईमधून अजितदादा विमानामध्ये बसतानाचे फुटेज किंवा विमानतळावरती पोहोचल्याचे फुटेज किंवा विमान क्रॅश होतानाचे फुटेज असे फुटेज व्ही आय पी सुरक्षिततेमुळे पब्लिक केलेले नाहीत असं सांगण्यात आलं. परंतु हे फुटेज पब्लिक न केल्यामुळे अजितदादा खरंच त्या विमानात होते का, का दुसऱ्याच विमानामध्ये अजितदादा होते आणि या दुसऱ्याच विमानाचा अपघात झाला, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. यानंतर अजितदादा जिवंत आहेत हे कोणत्या आधारावरती बोललं जात आहे हे लक्षात घ्या. बघा, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तर यांनी हा घातपात आहे हा संशय व्यक्त केला, परंतु यांच्या मुले, पत्नी, चलते घरातील कोणत्याही व्यक्तीने संशय व्यक्त केला नाही. यामुळे हे प्रकरण दुसऱ्या दिशेने वळालं. विचार करायला गेला तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजीच लगेच स्पष्टीकरण दिला की हा घातपात किंवा अपघात असू शकतो, अशा पद्धतीने त्यांनी संशय व्यक्त केला.
परंतु अजय दादांच्या पत्नी असतील, मुले असतील, चुलते असतील, घरातील कोणत्याही व्यक्तीने यावरती न बोलल्यामुळे हे प्रकरण दुसऱ्या दिवशीने वळलं बघा. घरातील आपल्या एखादा व्यक्ती गेला तर आपण त्यावेळेस भावनिक असतो, त्यामुळे आपण कोणतंही स्टेटमेंट देत नसतो. परंतु मीडियाच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून हे न काही बोलल्यामुळे चुकीचा अर्थ काढण्यात आलेला असावा. यामध्ये काही तथ्य आहे. यासोबत विचार करायला गेला तर अजयदादा जिवंत आहेत हे का बोललं जात आहेत? गावाच्या पारापासून ते बारामतीच्या गल्लेबोळापर्यंत, गोविंद बागेपर्यंत का चर्चा सुरू आहे? तर त्याचं मुख्य कारण लक्षात घ्या बघा. गोजूबावीचे सरपंच यांनी केलेला दावा आणि ज्यावेळेस ते विमान कोसळत होता त्यावेळेस त्या गोजीबावीचे जे ग्रामस्थ होते तर ते ग्रामस्थांनी पाहिलेलं ते विमान यासोबत एका व्यक्तीने दिलेली माहिती की मी दादांना कॉल अपघात होण्याच्या अगोदर केला होता, परंतु अपघात होण्याच्या अगोदर दादांचे बोलणे हे जसे दादा नियमित बोलायचे, दैनंदिन बोलायचे तसंच वाटत होतं. त्यामुळे सुद्धा अजय दादा जिवंत आहेत, अजय दादांचा अपघात झाला नाही असं बोललं जात. परंतु जी काही सीआयडीच्या तपासामध्ये माहिती समोर आले आलेली आहे, यासोबत ब्लॅक बॉक्समधून, कॉकपिटमधून जी काही माहिती समोर आलेली आहे तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी आता देत आहे, म्हणजेच तुमचा गैरसमज होणार नाही. आता बघा, एकंदरीत विचार करायला गेला तर अजयदादा गटाचे आमदार अमोल मिटकरी, तर अमोल मिटकरींनी काय प्रश्न उपस्थित केलेले होते? यांचा पहिला प्रश्न काय होता की विमानामध्ये सहा व्यक्ती होत्या तर पाच व्यक्तींच्या डेड बॉडी का सापडल्या? यानंतर दुसरा प्रश्न होता, अक्क विमान जळालं, कागदपत्र का जळाले नाहीत? तिसरा तिसरा प्रश्न होता, सर्व माणसं जळालं, विमान जळालं, विमानाच्या पात्या जळाल्या, परंतु अजय दादांच्या हातावरील घड्याळ त्याच्यामध्ये का वितळलं नाही? अजय दादांच्या अंगावरती जॅकेट होतं, त्या जॅकेटवरती डिझाईन होती, तर ते जॅकेट आणि ते डिझाईन त्या अपघाताच्या वेळेस त्या जाळामध्ये का जाळाले नाही? अशा पद्धतीचे प्रश्न अमोल मिटकरींनी उपस्थित केले. यानंतर खासदार असणारे बजरंग सोनवणे यांनी काही प्रश्न उपस्थित केले की विमान हे डोंगरावरती जे कोसळलं तर ते कोसळण्याच्या अगोदरच त्याचा स्फोट झाला, म्हणजेच त्याच्यामध्ये बॉम्ब असावेत असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला की हे जे विमान कोसळलं तर हे विमान का कोसळलं? तर या ठिकाणी अजय दादांच्या जीवाला धोका होता, भ्रष्टाचाराच्या फाईल्स अजय दादांकडे होत्या, त्यामुळे हा अपघात घडवला असू शकतो, असे हे प्रश्न उपस्थित केलेले आहे. कोणी सुद्धा डायरेक्ट म्हटले नाही की हे असंच आहे, तर हे असंच म्हटले नाही, परंतु प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
आता प्रश्न उपस्थित करणे हे प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु याची तपासणी सी I D असेल, डी जी सी असेल, तर असे जे मोठमोठे सरकारी कर्मचारी असतील, सरकारी संस्था असतील, विमानाच्या संस्था असेल, तर यांच्या माध्यमातून ही चौकशी सुरू आहे. परंतु एकंदरीत एक रिपोर्ट समोर आलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस सर्वांचे डीएनए करण्यात आलेले होते. डीएनए करूनच अजितदादांची बॉडी किंवा अजितदादांना त्यांच्या परिवाराकडे सपर्त करण्यात आलेले होतं. म्हणजेच या ठिकाणी अजितदादांचा अंत झालेला आहे हे स्पष्ट झालेलं आहे. डीएनए टेस्ट झाली म्हणजेच अजितदादांचा अंत झालेला आहे. अजितदादा जिवंत आहेत हे फक्त अफवा पसरण्याचं कारण समोर येत आहे. बघा, आम्ही सत्य माहिती देत असतो. आम्ही सत्य माहिती घेऊनच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो.